करिअर गायडन्स ही काळाची गरज, अब्दुल हसीब लुंजे. आधुनिक शिक्षण घेताना करिअर गायडन्स काळाची गरज आहे, असे मत करिअर गायडन्स एवं तीनशे साठ करिअर विजनचे संस्थापक अब्दुल हसीब लुंजे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी हसन बादशाह शिकलगार हे होते. या कार्यक्रमात प्रोजेक्टरच्या माध्यमातून त्यांनी अनेक कोर्सेस, व्यावसायिक प्रमाणपत्र अभ्यासक्रम, उच्च शिक्षण, पॅरामेडिकलच्या संधी याबद्दल यावेळी सखोल माहिती दिली. सुरुवातीला उपस्थित विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करून प्रश्नाचे उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यास पारितोषिक देऊन त्यांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध पल्मोनोलॉजिस्ट डॉक्टर फेरोज सय्यद, उर्दू घर सोलापूरचे मेहमूद नवाज, पुण्याचे संगणक अभियंता जहीर शेख, सेवानिवृत्त प्राचार्य एम ए शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती साजेदा मुजावर यांनी केले, तर आभार अय्यूब गवंडी यांनी मानले. या कार्यक्रमास अक्कलकोट, मैंदर्गी व करजगी भागातील बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.